भुसावळात नवीन वर्षात घ्या आपल्या हक्काची जागा. आपल्या हक्काची जागा मिळवा, तेही आपल्या बजेटमध्ये. Proper 2 BHK luxury size bungalows बांधता येतील असा सर्व सुखसुविधांयुक्त असा प्लॉट. लोन सुविधा, स्वतंत्र 7/12 रस्ते, इलेक्ट्रिकल, RCC गटारी, सुसज्ज लेआउट, प्राईम लोकेशन आदी सर्व सुविधा येथे उपलब्ध होणार. मेन रोडापासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावरती, शांतीनगरच्या मागे, वसुंधरा नगरजवळ, भुसावळ. आजच भेट द्या आणि मिळवा आपल्या हक्काची जागा आपल्या भुसावळ शहरात.
हाय आपला आला बैलगाडा, कशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा 25-25चा धमाका. फक्त 2500 रुपये भरा आणि आजच HF deluxe घेऊन जा घरी. आपल्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे 25-25चा डबल धमाका. येणारे 25 दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या 25 दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी हिरो शोरूम, जळगाव रोड, भुसावळ. भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंटवरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.